वडाळी परिसरात इंद्रशेष दरबार संस्थानच्या वतीने मंगळवारी आयोजित नागपंचमी महोत्सव उपस्थित हजारो भाविकांनी हरिनामाचा गजर केला. मंगळवारला सकाळपासूनच नागपंचमी निमित्ताने मंदिरात दर्शनासाठी शेकडो भाविकांची रांग लागल्याचे दिसून आले. मंदिरात प्रथम महाआरती नंतर पालखी सोहळ्याला प्रारंभ झाला. Amravati जिल्ह्यासह विदर्भाच्या कानाकोपऱ्यातून आलेली भजनी मंडळी, वारकरी संप्रदायाची दिंडी पालखी सोहळ्यात सहभागी झाली होती. बालगोपालांपासून तर अबाल वृद्धांपर्यंतचा उत्साह दिसून आला. दिंडी सोहळ्यानंतर दुपारपासून पुन्हा मंदिरात दर्शनासाठी गर्दी कायम होती. सकाळपासूनच आलेल्या विविध भजनी मंडळांनी, महिला भजनी मंडळांनी आपले सादरीकरण केले. पाचही दिवस कैलास महाराजांचे शिवमहापुराण कथा पारायण, सायंकाळी हरिपाठ व महाआरती असे धार्मिक कार्यक्रम सुरू होते. आज इंद्रशेष भजन मंडळ काजळसरा येथील दीपक पाटील व त्यांच्या सोबत वर्धा येथील नरेश खंडाळकर, दामोदर राऊत यांच्या संचाचे सादरीकरण झाले. रात्री वारकरी हरिपाठ व महाआरती झाली. उद्या बुधवार 30 जुलैला महाप्रसादाचे आयोजन करण्यात आलेले आहे. दिव्यांग व गोरगरिबांना वस्त्रदानही केल्या जाईल. बुधवार रात्री 8 वाजता स्वर भक्तीचे हा स्वर ईश्वरकर, राहुल तायडे व राजकुमार निंबोरकार यांच्या भजनाचे सादरीकरण झाले. उद्या बुधवारी महाप्रसादासाठी नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन संस्थांच्या वतीने करण्यात आले आहे.
नमस्कार, मी हरिदास कुडे, व्यवस्थापक, श्री संत इंद्रशेष बाबा दरबार, वडाळी कॅम्प, Amravati. आज इंद्रशेष बाबा दरबारमध्ये नागपंचमीचा जो सोहळा संपन्न होत आहे ते वर्ष 61 आहे. गेल्या 61 वर्षापासून सतत हा नागपंचमीचा उत्सव या दरबारमध्ये संपन्न होत आहे. या ठिकाणी तपस्वी संत श्री इंद्रशेष बाबांची समाधी आहे आणि आता पालखी सोहळा निघालेला आहे. 5 दिवस दिनांक 25 तारखेला या ठिकाणी घटाचे तीर्थ बसले आणि त्या तीर्थाचा ते तीर्थ विसर्जन आहे ते उद्याला होणार आहे. आज बाबांच्या पादुका पालखीमध्ये विराजमान होऊन वडाळी नगरीमधून फार भव्य दिव्य असा दिंडी सोहळा या ठिकाणी सुरू आहे. पालखी उत्सव सुरू आहे. दिंडी सोहळा दरबारमध्ये परत आल्यानंतर भव्य दिव्य असा महाभंडारा आज श्री इंद्रशेष बाबा दरबारमध्ये होणार आहे. त्याचप्रमाणे उद्याला सकाळी 9 ते 11 आरती झाल्यानंतर 11 वाजता श्री बाबांचं पालखीचं विराजमान होईल, प्रस्थान होईल आणि तीर्थ विसर्जन सोहळा हा सुद्धा सोहळा बघण्यासारखा असतो. आपल्या लागूनच असलेल्या मोठ्या तलावामध्ये फार भव्य दिव्य असा हा तीर्थ विसर्जन सोहळा असतो आणि तीर्थ विसर्जन झाल्यानंतर तीर्थाचं वाटप उद्याला सगळ्यांना करता येते. जे 5 दिवस घटाचं तीर्थ आपल्या दरबारमध्ये बसलं त्याचं वाटप उद्याला होणार आहे आणि उद्याचा बाबांचा कलश आणि बाबांचा तीर्थ घेण्याकरता हजारो भाविक संपूर्ण महाराष्ट्रामधून आपल्या इंद्रशेष बाबा दरबारमध्ये येत असतात. इथलं काय वैशिष्ट्य आहे तर इथे प्रत्येकाला एक नारळ दिला जाते. बाबा प्रत्येकाला एक नारळ देतो, ते एक कलश मांडण्याकरता, घरामध्ये कलश लावण्याकरता, आणि त्या कलशाचा साक्षात्कार प्रत्येकाला आल्याशिवाय राहत नाही.
हे हजारो भाविकांचे अनुभव आहे आणि म्हणून संपूर्ण महाराष्ट्रातून हजारोच्या वतीने भक्तिमार्ग भाविक आजच्या ठिकाणी दिवशी या ठिकाणी येतात. आणि आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे विज्ञानाला एक चॅलेंज आहे की आरतीच्या वेळेस या ठिकाणी प्रत्यक्षात शेष भगवान छोट्या स्वरूपामध्ये या ठिकाणी प्रकट होतात. तिथे आपण जे बघताय समाधीजवळ छोटं जे पॉट ठेवलेलं आहे त्यामध्ये श्री बाबा छोट्या स्वरूपामध्ये विराजमान आहे. हा इथला साक्षात्कार आहे. त्याचप्रमाणे ज्यांच्या ज्यांच्या घरी श्री बाबांचा कलश लागतो त्यांनासुद्धा छोट्या स्वरूपामध्ये किचनमध्ये आणि देवघरामध्ये बाबा दर्शन देतात. तपस्वी संतांची समाधी आहे, साक्षात्कारी संतांची ही समाधी आहे. आपण एकदा अवश्य या ठिकाणी येऊन श्री बाबांचा नारळ, बाबांचा कलश घरी घेऊन जावा आणि बघा, त्याची अनुभूती आपल्याला आल्याशिवाय राहणार नाही. आपण सर्वांनी आजचा आणि उद्याचा भंडारा, महाप्रसाद आणि दर्शनाकरता यावं ही श्री संत इंद्रशेष बाबा दरबारतर्फे आपणास नम्र विनंती. धन्यवाद.